नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, अखेर तुमची प्रतीक्षा संपली असून राज्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आजपासून या योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास राज्य सरकारकडून सुरुवात झाली आहे. व तशा प्रकारची अधिकृत अशी अपडेट स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केली आहे आणि त्याची हेडलाईन तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीलाच पाहिली असेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अशा प्रकारची आहे की राज्यामधील या पाच बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये तात्काळ या योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे आज सकाळपासूनच जमा झाले आहेत व त्यांना तशा प्रकारचे मेसेज देखील त्यांच्या मोबाईलवर प्राप्त झाले आहेत व तशा प्रकारचे स्क्रीनशॉट त्यांनी आम्हाला स्वतःहून पाठवले असून त्याच माहितीच्या पुराव्यानुसार आम्ही तुम्हाला अधिकृतपणे सांगू शकतो की लाडकी बहीण योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता वितरित करण्यास आता सुरुवात झाली आहे. तर मग ते कोणते पाच बँक खाते आहेत त्यामध्ये हा लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता म्हणजे एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला आहे व इतर बँक खात्यामध्ये हा हप्ता केव्हापर्यंत जमा होईल याची सविस्तर आणि स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काल पत्रकारांशी संवाद साधतेवेळी जाहीर केलेली महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. तसेच आदिती तटकरे यांना पत्रकारांनी या योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी हप्त्यामध्ये केव्हापासून वाढ करण्यामध्ये येऊ शकते याबद्दल देखील महत्त्वपूर्ण अशी माहिती ही जाहीर केली आहे. तर मग याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा छोटासा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग लाडके बहिणींनो, राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दहावा हप्ता म्हणजे या मागील एप्रिल महिन्याचा हप्ता हा आजपासून म्हणजे दोन मे रोजी सकाळपासून महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली आहे व तशा प्रकारचे मेसेज देखील प्राप्त होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु जर तुमच्या बँक खात्यामध्ये अजून देखील हा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला काय करायचे आहे व तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा न होण्यामागील नेमके कारण काय असू शकते याबद्दलची माहिती देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पुढे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एकनाथ शिंदे सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्या योजनेअंतर्गत राज्यामधील लाडक्या बहिणींना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये म्हणजे वर्षाला अठरा हजार रुपये आर्थिक मदत ही थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये येत असते. आतापर्यंत निरंतरपणे या योजनेचा प्रत्येक महिन्याचा हप्ता राज्य सरकारने या योजनेअंतर्गतच्या पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे वितरित केला आहे. परंतु ज्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यामध्ये आली म्हणजे विधानसभा निवडणुका नजरेसमोर ठेवून या योजनेची घोषणा करण्यामध्ये आली होती व त्याचा फायदा देखील या विधानसभा निवडणुकामध्ये राज्य सरकारला नक्कीच झाला आणि त्यानंतर या योजनेमध्ये राज्य सरकारकडून काही महत्त्वपूर्ण असे बदल किंवा काही शर्ती आणि अटी ह्या लागू करण्यामध्ये आल्या, ज्यामुळे राज्यामधील अनेक महिला या योजनेमधून अपात्र करण्यामध्ये आल्या, तर काही महिलांना देण्यामध्ये येणारा योजनेअंतर्गतचा लाभ हा कमी करण्यामध्ये आला. यामुळे राज्यामधील अनेक महिलांमध्ये सध्या नाराजगी पाहायला मिळत आहे. तसेच सद्यस्थितीला पाहायला गेले तर मे महिना सुरू झाला असून आणखीन देखील राज्यामधील अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये मागील एप्रिल महिन्याचाच हप्ता हा जमा झाला नाहीये आणि अशा प्रकारची खंत स्वतः राज्यामधील महिला हे व्यक्त करत आहेत व आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील अशा प्रकारची माहिती अनेक वेळा या महिलांकडून देण्यामध्ये येत आहे. तर मग तुमच्या बँक खात्यामध्ये हा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला आहे का नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व राज्य सरकारकडून ज्या प्रकारची माहिती देण्यामध्ये येत आहे म्हणजे काल या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांना रोखठोकपणे सांगितले की राज्यामधील या पाच मुख्य बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये आम्ही सुरुवातीला या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे टाकले आहेत, ज्यामध्ये त्यांनी पहिली बँक सांगितली आणि ती म्हणजे देशामधील सर्वात मोठी bank State Bank of India अर्थात S B I. S B I bank खातेधारक काही महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी या योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असल्याचे मेसेज हे प्राप्त झाले आहेत आणि अशा प्रकारची प्राथमिक माहिती स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांना दिली आहे. परंतु अनेक एस बी आय खातेधारक महिलांनी स्वतः आम्हाला अशा प्रकारची माहिती दिली आहे की त्यांच्या बँक खात्यामध्ये अजून पण या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे काहीच पैसे हे जमा झाले नाहीयेत. तर मग त्यामागे नेमके कोणते कारण आहे हे आता तुमची तुम्हाला जाणून घ्यायचे आहे. कारण की जर तुमच्या खात्याची ई के वाय सी अपूर्ण असेल किंवा तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक नसेल किंवा अशा प्रकारची इतर कोणतीही बाब हे तुमची अपूर्ण असेल तरी देखील तुमच्या एस बी आय किंवा इतर कोणत्याही बँक खात्यामध्ये हा हप्ता जमा करण्यामध्ये येऊ शकत नाहीये. याची सर्व जिम्मेदारी हे तुमच्याकडे असून तुम्हाला तुमच्या बँकेशी संपर्क साधून या सर्व बाबी पूर्ण करून घ्यायच्या आहेत. तर मग यामधील दुसरी बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, जी बँक आपल्या राज्यामधील एक प्रमुख आणि मुख्य बँक म्हणून ओळखली जाते. या देखील बँकेमध्ये राज्यामधील लाखो महिलांचे खाते असून राज्य सरकारने या देखील बँक खातेधारक महिलांच्या खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा हप्ता हा वितरित केला आहे. तसेच यामधील तिसरी बँक आहे पोस्ट पेमेंट बँक. हो महिलांनो, आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार पोस्ट पेमेंट बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये आले आहेत. कारण की जेव्हा ही योजना सुरू झाली होती तेव्हा ज्या महिलांकडे बँक खाते नव्हते त्यांना या बँकेने तात्काळ म्हणजे केवळ दोनच दिवसामध्ये बँक खाते उघडून दिले. एवढेच नव्हे तर त्यांना थेट त्यांचे खाते पुस्तक आणि ए टी एम कार्डसुद्धा तात्काळ उपलब्ध करून दिले. यासोबतच सर्व दस्तावेज केवळ दोनच दिवसामध्ये लाडक्या बहिणींना उपलब्ध करून दिल्यामुळे व आतापर्यंत कोणत्याही तक्रारीशिवाय महिलांच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे पैसे जमा होत असल्यामुळे या देखील बँकेच्या खात्यामध्ये आज राज्य सरकारकडून या योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा करण्यामध्ये आले आहेत. याबरोबरच यामधील चौथी बँक आहे I D B I bank. I D B I bank खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील या हप्त्याचे पैसे राज्य सरकारकडून वितरित करण्यामध्ये आले आहेत व याबरोबरच काही कॅनरा बँक खातेधारक महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील या योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे वितरित करण्यामध्ये आले आहेत. तर मग तुम्ही या पाचपैकी कोणत्या बँकेचे खातेधारक आहात व तुमच्या बँक खात्यामध्ये हा मागील एप्रिल महिन्याचा हप्ता जमा झाला आहे की नाही हे आम्हाला तात्काळ कमेंट करून कळवा, जेणेकरून यामागील सत्यता काय आहे हे आम्हाला देखील कळेल व त्याप्रमाणे तुम्हाला अपडेट देण्यासाठी आम्हाला मदत होईल. तसेच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच आम्ही सांगितले होते की काल पत्रकारांशी आदिती तटकरे ज्यावेळी संवाद साधत होत्या त्यावेळेस त्यांना पत्रकारांनी या योजनेच्या हप्त्यामध्ये नेमका कधीपासून वाढ करण्यामध्ये येईल अशा प्रकारचा प्रश्न विचारला होता. तर मग या प्रश्नाच्या उत्तरार्थ आदिती तटकरे म्हणाले की आम्ही या एप्रिल महिन्यापासून देण्यामध्ये येणाऱ्या हप्त्यामध्ये वाढ करून तो हप्ता एकवीसशे रुपये प्रमाणे देणार होतो व तशा प्रकारची घोषणा देखील आम्ही केली होती. परंतु सध्या राज्य सरकार आर्थिक संकटामध्ये असून सद्यस्थितीला हप्त्यामध्ये वाढ करण्याबाबत कोणतीच घोषणा ही आम्ही करत नाही आहोत, कारण की हप्त्याच्या रकमेमध्ये वाढ करण्यासाठी आम्हाला राज्यस्तरावर सर्व आर्थिक तरतुदी कराव्या लागतील व मंत्रिमंडळासोबत सविस्तरपणे चर्चा करून आम्हाला हा निर्णय घ्यावा लागेल. त्यामुळे पुढील काही महिन्यामध्ये तुम्हाला या वाढीव हप्त्याचे वितरण राज्य सरकारकडून करण्यामध्ये येईल व जेव्हा देखील हा निर्णय घेण्यामध्ये येईल त्याच्या अगोदर आम्ही राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींना याबद्दलची माहिती नक्की देऊ. तर मग जेव्हा पण ही घोषणा राज्य सरकारकडून करण्यामध्ये येईल त्याची माहिती सर्वात अगोदर प्राप्त करण्यासाठी तुम्हाला तात्काळ आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे व तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधील आहात व तुमच्याकडे कोणते बँक खाते आहे आणि तुमच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे जमा झाले आहेत का नाही हे आम्हाला लगेच कमेंट करून कळवा. व अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.